गाडेची VC मार्फत सुनावणी व्हावी यासाठी पुणे पोलिसांनी कोर्टात अर्ज दाखल केलाय. पोलीस उपायुक्तांकडून कोर्टात अर्ज दाखल करण्यात आलाय. सुरक्षेच्या कारणामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणीची मागणी पोलिसांनी केली आहे. कोर्टाकडून अद्याप कुठलाही निर्णय या बाबतीत अद्यापर्यंत घेतला गेलेला नाहीये. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, पुणे अत्याचार प्रकरणातील आरोपीची VC मार्फत सुनावणी होण्याची मागणी होते का? अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच. खरं तर आपण जसं बघतोय की आज सकाळी पहाटेच्या सुमारास स्वारगेट बस स्टँड रेप प्रकरणी जो आरोपी अटकेत आहे म्हणजे दत्तात्रय गाडे, त्याला लष्कर पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि आत्ता खरं तर पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी देखील अर्ज केलेला आहे की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या सगळ्या प्रकरणाची सुनावणी व्हावी. खरं तर त्याचं मुख्य कारण असं आहे की आत्ताच मगाशी देखील युवक काँग्रेसने इकडे लष्कर पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन केलं आणि सुरक्षतेच्या कारणास्तव खरं तर हा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. अजूनही कोर्टाकडनं कुठलेही त्याबाबतचा निर्णय आलेला नाहीये. अशीही शक्यता वर्तवली जाते की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही सुनावणी होईल. पण खरं तर पहिल्यांदा सुनावणी होत असताना आरोपीला कोर्टात हजर व्हावं लागतं, तर त्या नियमानुसार आता काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच रेवती, सध्या जिथे आंदोलन झालंय तिथे सध्याची काय परिस्थिती आहे?
खरं तर आता इकडे मी जसं मगाशी म्हणलं की लष्कर पोलीस स्टेशनमध्ये त्या आरोपीला ठेवण्यात आलेला आहे. कोठडी आहे इकडे. मगाशी इकडे युवक काँग्रेसने आक्रमक आंदोलन केलेलं आहे, पण थोड्याच वेळात इकडनं पोलिसांनी त्यांना हटवलं. त्यातूनच इकडे जे लष्कर पोलीस ठाण्याचे जे मेन दरवाजे आहेत, मुख्य दरवाजे आहेत, ते देखील बंद करण्यात आलेले होते त्या दरम्यान, म्हणून कोणीही आतमध्ये येऊ शकलं नाही आणि कुठलाही गैरप्रकार या ठिकाणी झालेला नाहीये किंवा कुठलीही अनुचित घटना इथे झालेली नाहीये. मगाशी आंदोलकांना पूर्णतः इकडनं हटवण्यात आलेलं आहे. हेच जे मुख्य कारण आहे की इकडनं आरोपीला नेताना काही कोणी शाही फेक केली किंवा दगड फेक केली तर हे खूप मोठं अनुचित अशी घटना घडेल, त्यामुळेच पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी हा अर्ज केलेला आहे.
नक्कीच. आता कोर्ट नेमकं काय सुनावणी देतं यावर सगळं पुढचं अवलंबून आहे. धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.